जिंतूर तालुक्यातील मौजे आशेगाव, बोरी, कौसडी, आडगाव दराडे येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे बत्तीसव्या जयंतीनिमित्त मिरवणुकीमध्ये दगडफेक, जयंती मिरवणूक काढून जय श्रीरामच्या घोषणा देणे, जयंती देऊन बौद्ध समाजाच्या महिलाचे फोटो व्हिडिओ काढणे आदी प्रकार घडल्यामुळे संबंधित प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी नेमून बोरी पोलीस स्टेशनच्या निष्क्रिय कर्तव्यात कसूर ठेवत असलेल्या अकार्यक्षम A P I Shrimati Sarla Gadekar madam यांची तात्काळ बदली करण्यात यावी, अशी मागणी रिपब्लिकन सेनेच्या वतीने आज दिनांक दोन पाच दोन हजार तेवीस रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब यांना देण्यात आली.
सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन करतो. आज माननीय डी एस पी साहेब यांना रिपब्लिकन सेनेच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. या निवेदनामध्ये बोरी पोलीस स्टेशन अंतर्गत जे चार पाच खेड्यामध्ये जाणून बुजून जे अन्याय अत्याचार झाला, महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती मिरवणुकीमध्ये बोरी येथे दगडफेक करण्यात आली. तिथून आता आशेगाव येथे सरपंच यांनी बुटासकट महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. तसेच आडगाव दराडे येथे आमच्या समाजाच्या माता भगिनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अति उत्साहामध्ये आनंदामध्ये साजरी जयंतीमध्ये मिरवणुकीत सहभागी असताना तिथं इतर जे विघ्न संतुष्ट लोक होते त्या लोकांनी येऊन जाणून बुजून व्हिडिओ काढणे, असलेलं चाळे करणे आणि फोटो काढणे हा प्रकार केला. तसंच आमचे कौसडी येथे
तेथील स्थानिक लोकांनी तक्रार दिली होती का?
स्थानिक लोकांनी ताबडतोब माननीय जे कोणी तिथले पोलीस कर्मचारी होते त्यांच्या कानावर ही गोष्ट घातली आणि तो प्रकार ते थांबवण्याचा प्रयत्न केला. तसेच कौसडी येथे आमची महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीची मिरवणूक चालू असताना एक माणूस समोरून गाडी घेऊन येतो फोर व्हीलर आणि जयंती मिरवणुकीमध्ये घुसून समोर जाऊन जय श्रीरामच्या घोषणा देतो. दीड दो दीड दोनशे लोक जमाव घेऊन आमची जवळपास अर्धा पाऊण तास जयंती मिरवणूक हा थांबवतो. असे हा प्रकार एकंदरीत हा खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. कारण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती अख्ख्या भारतामध्येच नव्हे तर पूर्ण जगामध्ये साजरी होत असताना तर बोरी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या A P I Sarla Gade Gadekar madam यांनी हे प्रकरण गांभीर्याने घ्यायला पाहिजे होते, पण त्यांनी कुठलंच हे प्रकरण गांभीर्याने घेतलं नाही. म्हणून आम्ही आज रिपब्लिकन सेनेच्या वतीनं जे काय बोरी पोलीस स्टेशन अंतर्गत जे हद्दीतील त्यांच्या जयंती मिरवणुकामध्ये ज्या ज्या लोकांनी अडथळे आणले आणि त्या त्या लोकांना सरला गाडेकर मॅडम यांनी पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला, म्हणून आम्ही सरला गाडेकर मॅडम मॅडम यांना तात्काळ बदली करण्याची मागणी केलेली आहे व संबंधित ज्या ज्या जयंती मिरवणुकीमध्ये हा प्रकार घडलेला आहे, या प्रकरणा संदर्भामध्ये उच्चस्तरीय चौकशी नेमून त्याची कारवाई करण्यात यावी अशी रिपब्लिकन सेनेच्या वतीनं मागणी करण्यात आलेली आहे. आणि जर उद्याच्याला या चौकशीमध्ये, उच्चस्तरीय चौकशीमध्ये आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही रिपब्लिकन सेनाच्या वतीने माननीय उप प- माननीय डी एस पी साहेब यांच्या कार्यालयासमोर खूप मोठ्या स- जनसमुदायामध्ये आंदोलन छेडणार आहोत.